नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ फक्त तिसऱ्या वर्गातील जे विद्यार्थी तिसऱ्या वर्गात गेलेले आहेत त्यांच्या पालकांसाठी आहे आणि जे विद्यार्थी दुसरीत आहेत त्यांच्याही पालकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ रिलेटेड आहे आपला नवोदय विद्यालयाशी. तर नवोदय विद्यालयामध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल तर विद्यालयातील विद्यालयामध्ये जाण्यासाठी आपल्याला तिसरीपासनं कशी प्रिपरेशन करायची आहे आणि आपण तिसरीमध्ये कुठं ॲडमिशन घ्यायची आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर मी तुमच्यासमोर असं काही सांगणार आहे की ज्याने तुम्ही काय करणार आहे की आपल्या मुलाचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे आपल्या मुलाचा जो परफॉर्मन्स आहे तो चांगला येण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, तर तिसरीमध्ये कुठे ॲडमिशन घ्यायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा पालकांनो की आपल्याला माहिती आहे की न नवोदयमध्ये सिलेक्शन होताना जास्तीत जास्त संख्या जी आहे ती रुरलची आहे, बरोबर आहे. विद्यार्थी जे लागतात ऐंशीपैकी सत्तर म्हणजे सत्तर बहात्तर विद्यार्थी जे आहेत ना ते रुरलमधले लागतात आणि बाकीचे तर अर्बनमधून लागतात, बरोबर आहे. तर मला काय म्हणायचं आहे की जर तुमचा तुम्ही शहर सो म्हणजे गाव सोडून जर शहरात फक्त शिक्षणासाठी आला असाल तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुम्ही तिसरी, चौथी आणि पाचवी तिथे एकाच ठिकाणी करा, गावामध्ये, रुरलमध्ये तुमच्या मुलाचा नंबर नक्कीच लागेल, कारण रुरलमध्ये जास्त जागा आहेत आणि हा नवोदय समिती जी आहे ही नवोदय समिती फक्त आणि फक्त रुरलच्या विद्यार्थ्यांसाठीच काम करते. रुरलच्या विद्यार्थीच त्यांना पाहिजे असतात, कारण विद्यार्थी कसं असतं की रुरलमध्ये आज आज तसं राहिलेलं नाही आहे की रुरलमध्ये सुद्धा काय आहे की भरपूर साऱ्या सुविधा उपलब्ध आहेत, भरपूर सारे हे उपलब्ध आहेत किंवा आपण शाळा उपलब्ध आहेत, बरोबर आहे. म्हणजे तिथे आपण पाहिजे ते शिक्षण आपण घेऊ शकतो. पण नवोदयनी नवोदय समितीने जे ठरवलेलं आहे की तिसरी, चौथी आणि पाचवी हा रूल आहे बरं का. तिसरी, चौथी आणि पाचवी, तुम्ही कुठलंही नवोदयचं बुक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला लिहिलेलं दिसेल तिसरी, चौथी आणि पाचवीमध्ये जर विद्यार्थी रुरलमध्ये असेल तर रुरलचेच नियम लागतात आणि अर्बनमध्ये असेल तो तिसरी, चौथी आणि पाचवीमधला एक दिवस जरी अर्बनच्या स्कूलमध्ये असला ना तरी अर्बनचेच रूल त्याला लागतात. त्यामुळे त्याला <clears throat> जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण आता आपल्या मुलाला नवोदयमध्ये घालायचं आहे तर फिफ्थ स्टँडर्डमध्ये आपण खेड्यामध्ये जाऊन किंवा ग्रामीण भागात जाऊन आपण त्याची ॲडमिशन घेऊया, तेव्हा तुमच्या मुलाचं ॲडमिशन होईल, पण त्याला रूल जे आहे ते रूल तुमचे अर्बनचेच लागतील. त्यामुळे अर्बनचे रूल जर तुम्हाला फॉलो नसतील करायची आणि तुमची मनोमन इच्छा असेल किंवा विद्यार्थ्याची असेल की नाही मला नवोदयमध्येच एज्युकेशन घ्यायचं आहे, तर तुम्ही मी सजेस्ट करेल तुम्हाला की तुम्ही रुरलमध्ये जाऊन ॲडमिशन घ्या. कारण <clears throat> काय आहे माहिती आहे का की तिथं आता यावर्षीची जर तुम्ही लिस्ट बघितली ना तर यावर्षीच्या लिस्टमध्ये अ, अकोला जिल्ह्याची माझ्याकडे लिस्ट आहे, दोन चार जिल्ह्याची माझ्याकडे लिस्ट आलेली आहे बघा. अकोला जिल्ह्यामध्ये फक्त चार अर्बनमधून लागलेले आहे मेन लिस्टमध्ये, कोल्हापूरमध्ये फक्त एक मेन लिस्टमध्ये आहे, सांगलीमध्ये फक्त तीनच मेन लिस्टमध्ये आहे, साताऱ्यामध्ये फक्त चार आहेत आणि रायगडमध्ये तर फक्त दोनच विद्यार्थी लागलेले आहेत. मग हे अर्बनचे जे विद्यार्थी लागतात ना, ह्यांची संख्या कमी का आहे आणि रुलरचे का बरं लागतात? तर कसं असतं माहिती आहे का की जे पॉईंट ऑफ पॉ आपला जो हे आहे ना, आपला त्यांनी जो क्रायटेरिया ठरवलेला आहे की सेवन्टी फाय पर्सेंट हे रुरलसाठी आहेत आणि ट्वेंटी फाय पर्सेंट हे अर्बनसाठी आहेत. तर ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटेज जे आहेत ना, ते ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटेज विद्यार्थी म्हणजे वीस विद्यार्थी, ऐंशीपैकी वीस विद्यार्थ्यांची वीस विद्यार्थ्यांची निवड ही सर्वसामान्यामधून होत असते, जनरल कोट्यातून होत असते. म्हणजे रुरल आणि ग्रामीण, रुल सॉरी रुरल आणि अर्बन या दोन्हीही शहर म्हणजे दोन्हीही भा विभागातून जे विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येणार ना, त्यांचा नंबर इथे लागत असतो. म्हणजेच काय की ॲज कम्पॅरिझन जर तुम्ही केलं ना, तर रुरलच्या विद्यार्थ्यांपेक्षा शहरी विभागातले विद्यार्थी आहेत, अर्बनचे जे विद्यार्थी आहेत ते कमी पडत आहेत, त्यांच्या क्रायटेरिया, त्यांचा पर्सेंटाईल ते कमी पडत आहेत. म्हणून इथे तुम्हाला मला सांगावंसं वाटते की तुमचा मुलगा जर आता दुसरीत असेल आणि दुसरीतून आता तिसरीत जाणार असेल, दुसरीची एक्झाम त्यांनी दिलेली असेल, तर त्याचे ॲडमिशन तुम्ही तिसरीला जर नवोदयला जायचं असेल तर तर तुम्ही तिसरीला तिसरी चौथी पाचवीला तुम्ही ग्रामीण भागात ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे, एवढंच मला आज सांगायचं होतं. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच समोर पाठवा. ठीक आहे, चला भेटूया.